आम्हाला सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये शावर असतं ना भरून पावसाचं, ते लावून प्रचार करावा लागेल की काय असं वाटायला लागले. अहो, असे इमोशनल मध्ये लोक आता वाहून जाणारे नाहीत. काम करा.
सरकारचेच एक मंत्री अशा आंदोलनामध्ये सहभागी होतात, यांना काय म्हणणार आहे तुम्ही जर विरोधकाला बोलत असाल?
विरोधकाला जे काय मी बोलतो तो सत्ताधारी जरी असला तर सत्ताधारीच्या पक्षाच्या लोकांनी हे जे काय प्रतिकात्मक आंदोलन केलं, मला वाटतं त्याची गरज नव्हती. हे माझा स्पष्ट म्हणजे भूमिका आहे. जेव्हा आपण सरकारमध्ये असतो त्या टायमाला आरोपीला फाशीच्या तख्त्यावर नेण्याची जबाबदारी ही सरकार म्हणून आपली आहे आणि ते काम आपण करतोय. म्हणून त्यांना काउंटर करण्यासाठी आंदोलन करणं हे किती उचित आहे की नाही हे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे होतं. त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. Sharad Pawar आजकाल पावसातच जास्त भिजतात आणि त्यांचं अनुकरण अनेक लोकही करायला लागलेले आहेत. लोकांना असं वाटायला लागले की पावसात भिजल्यामुळे मतदान मिळतंय. एखाद्या वेळेला एखादी गोष्ट इमोशनल झाली याचा अर्थ घडीघडी नसता आम्हाला सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये शावर असतं ना भरून पावसाचं, ते लावून प्रचार करावा लागेल की काय असं वाटायला लागले. अहो, असे इमोशनल मध्ये लोक आता वाहून जाणारे नाहीत. काम करा, लोकांची सेवा करा, लोक तुमच्या बरोबर राहतील.
एक तुमच्यावर आरोप झालाय की राज्यामध्ये जवळपास 70% 80% शाळांमध्ये सीसीटीव्ही लावलेलेच नाही आहे राज्य सरकारने, आणि जे काही लावलेले आहेत ते खराब आहेत. मग कसं सुरक्षा, कसं सगळं होईल? सगळं बोलतोय आपण, आरोपीला शिक्षा द्या, फाशी द्या, न्याय द्या, कारवाई करा, पण मूळ गोष्टीकडे दुर्लक्ष आहे.
हे बघा, बहुतेक ठिकाणी तुम्ही पाहत असाल एखादी रेल्वेची घटना, आत्महत्या करता जाताना किंवा एखाद्या ठिकाणी एखादा गुंड फिरताना, हे फुटेज तुम्हाला कुठून आलंय?
शाळा शाळा.
शाळा असेल, रस्त्यावरचा एखादा प्रकार असेल, अनेक ठिकाणच्या फुटेज हे तुम्हाला कशाच्या माध्यमातून मिळतं? सीसीटीव्हीच्या कॅमेराच्या माध्यमातून. काही ठिकाणी निश्चित कमी जास्त प्रमाणात लागले गेले असेल किंवा बंद असेल तर यावर सरकारने निश्चित कारवाई करावी आणि तातडीने हे सर्व चालू असले पाहिजे. हेच मोठा एव्हिडन्स केससाठी गरजेचा असतो आणि मला वाटतं सरकार याला गांभीर्याने घेईल.
जवळपास 700 शाळा अशा आहेत जिल्ह्यामध्ये ज्याच्यामध्ये CCTV लावू शकत नाही, कारण तिथे वीज पुरवठा नाही.
आता ह्या शाळा कोणाच्या त्याचा याचा सुद्धा आता संशोधन करावं लागेल.
झेडपीची, जिल्हा परिषदची शाळा.
आणि मग जर जिल्हा परिषद शाळा असेल तर तातडीने मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल आदेश दिलेच पाहिजेत आणि तिथं हे CCTV footage लागले पाहिजे. जर वीज पुरवठा तिथं नसेल तर ही सरकारची जबाबदारी आहे. ही जबाबदारी आपल्याला टाळता येणार नाही. सरकार आहे म्हणून आम्ही काही करणार नाही असं नाही, तर ही जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार हे करेल.
सिल्लोडचं भाजप म्हणताय की आम्ही युती धर्म नाही निभावणार.
तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यावर मी भाष्य नाही करणार.
नाही, पण तुमच्याच उमेदवार आहे, तुमच्या पक्षाचं.
तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, याची दखल वरिष्ठ नेते घेतील, ते त्याच्यावर एक योग्य तो निर्णय घेतील.